मित्रांनो नमस्कार. मला माहित होतं मित्रांनो, तुम्ही माझ्या व्हिडिओची या ठिकाणी वाट बघत असाल. मित्रांनो, विज्ञान हे केवळ पुस्तकामध्येच नाही तर आपल्या प्रत्येक जगण्यामध्ये या ठिकाणी विज्ञान आहे. मित्रांनो, आपल्या जीवनाशी आणि आपल्या जगण्याशी संबंधित असणारा अतिशय मजेशीर आणि भन्नाट असा विज्ञानाचा प्रयोग या ठिकाणी मी सादर करणार आहे. मित्रांनो, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेंड होत असलेला टर्मरिक पावडरचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. मित्रांनो, हळद आपल्याला त्या ठिकाणी चमकताना दिसते, पिवळा उजेड आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळतो, पण का हळद चमकते, त्याच्या पाठीमागं काय वैज्ञानिक कारण आहे? त्याचप्रमाणे मित्रांनो, हा जो हायलायटर पेन आहे, या हायलायटरची इंक पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ग्रीन निऑन ग्लो आपल्याला पाहायला मिळतो. तर का मिळतो मित्रांनो, हे का घडलं तुम्हाला माहित आहे का मित्रांनो? याच्या पाठीमागं कोणतं विज्ञान आहे तर नसेल. चला तर आज बघूया विज्ञानाचा अतिशय मजेदार कन्सेप्ट फ्लोरोसन्स रिॲक्शन म्हणजेच प्रतिदीप्ती अभिक्रिया. फ्लोरोसंट पदार्थ म्हणजे काय मित्रांनो? जे पदार्थ पाण्यामध्ये असताना प्रकाश शोषून घेऊन एक वेगळाच प्रकाश त्या ठिकाणी उत्सर्जित करतात त्या पदार्थाला फ्लोरोसंट पदार्थ म्हणतात, चमकणारे पदार्थ. हायलायटर पेन आहे आणि या हायलायटरची इंक आपण अंधाऱ्या खोलीमध्ये मोबाईलची बॅटरी ऑन करून पाण्याने भरलेल्या काचेच्या ग्लासमध्ये ही इंक टाकल्याबरोबर आपल्याला त्या ठिकाणी एक ग्रीन निऑन ग्लो पाहायला मिळाला मित्रांनो. तर का मित्रांनो, या हायलायटरमध्ये पायरानिन नावाचा एक फ्लोरोसंट पदार्थ असतो. तो पदार्थ त्या ठिकाणी काय करतो, जेव्हा त्याच्यावर प्रकाश पडतो, प्रकाश पडल्याबरोबर तो प्रकाश शोषून घेतो आणि शोषलेला प्रकाश त्या ठिकाणी वेगवेगळ्या दिशेला त्या ठिकाणी ग्रीन निऑन ग्लोच्या स्वरूपामध्ये उत्सर्जित करतो, रिफ्लेक्ट करतो. त्यामुळे आपल्याला ग्रीन निऑन ग्लो आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. हे याच्या पाठीमागचं वैज्ञानिक कारण. मित्रांनो, काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर टर्मरिक पावडरचा ट्रेंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झालेला आपण पाहिलेला असेल मित्रांनो. त्यामध्ये त्या ट्रेंडमध्ये काय होतं मित्रांनो माहिती आहे का, की एका अंधाऱ्या खोलीमध्ये बॅटरी ऑन असलेल्या मोबाईलवर पाण्याने भरलेला काचेचा ग्लास ठेवला असता त्यावर आपण त्यामध्ये जर आपण थोडीशी वरून हळदी पावडर टाकल्याबरोबर त्या ठिकाणी आपल्याला एक पिवळा उजेड त्या ठिकाणी पाहावा, म्हणजेच हळद चमकताना दिसते मित्रांनो. पण का हळद चमकते, त्याच्या पाठीमागं काय वैज्ञानिक कारण आहे मित्रांनो? मित्रांनो, हळदीमध्ये कर्कुमिन नावाचं एक पिगमेंट असते मित्रांनो. कर्कुमिन हा एक फ्लोरोसंट पदार्थ आहे. हे कर्कुमिन काय करते, जेव्हा त्या कर्कुमिनवर प्रकाश पडतो, प्रकाश पडल्याबरोबर ते कर्कुमिन त्या ठिकाणी प्रकाश शोषून घेते आणि शोषून घेतलेला प्रकाश सर्व दिशेला त्या ठिकाणी रिफ्लेक्ट करते, उत्सर्जित करते. त्यामुळे आपल्याला हळद चमकताना दिसते मित्रांनो. पिवळसर ग्लो तयार झालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो मित्रांनो. हे याच्या पाठीमागचं वैज्ञानिक कारण आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या लक्षामध्ये आलं असेल, हळदीमध्ये कर्कुमिन नावाचं एक पिगमेंट असते, फ्लोरोसंट पदार्थ असतो, त्यामुळे आपल्याला हळद त्या ठिकाणी चमकताना दिसते मित्रांनो. आणि हायलायटरमध्ये असणारं जे पायरानिन नावाचं जे फ्लोरोसंट पदार्थ आहे त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी ग्रीन निऑन ग्लो आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. हे याच्या पाठीमागचं वैज्ञानिक कारण आहे, हे तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. असेच विज्ञानाचे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ जर बघायचे असतील मित्रांनो तर माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.